नमस्कार, Lokmat.com मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारत पाक युद्धावर पहिल्यांदाच देशासमोर आपली भूमिका मांडली. त्यांच्या या भूमिकेतून तीन प्रश्न ज्यांची उत्तरं मिळालीत का त्याचा आढावा आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. हे तीन प्रश्न कुठले, तर भारताने पाक विरोधातलं युद्ध अर्ध्यातच का सोडलं, भारत पाक विरोधात पुन्हा युद्ध करू शकतो का, आणि ट्रम्प यांची एवढी बडबड अजूनही का सुरू आहे? या तीन प्रश्नांची उत्तरं आपण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाला उद्देशून केलेल्या भाषणातून मिळालीत का हे शोधूया. या भाषणाचा विचार करायचा ही उत्तरं शोधताना पहिला मुद्दा येतो तो म्हणजे भारताने युद्धाला सुरुवात केली का, तर असं अजिबात नाहीये. या अनुषंगाने पंतप्रधान मोदींनी आपल्या भाषणात जे मुद्दे मांडले त्यातील महत्त्वाच्या मुद्द्यांचा विचार करूया. पाकचा कांगावा आहे की भारताने पाकिस्तानवर हल्ला केला, पण भारताने एअर स्ट्राईकच्या पहिल्या दिवसापासून स्पष्ट केलं होतं की आमचा लढा पाक विरोधात नाही तर दहशतवादाविरोधात आहे. आणि भारताने एअर स्ट्राईक केलेली ठिकाणं ही दहशतवाद्यांचे अड्डेच होते. यामध्ये 100 पेक्षा जास्त दहशतवादी मारले गेले. पहलगाममध्ये पाक पुरस्कृत दहशतवाद्यांनी 26 पर्यटकांची हत्या केली, त्याचा बदला म्हणून भारताने 100 पेक्षा जास्त दहशतवादी मारले. हेच दहशतवादी मारले गेल्याचा पाकचा राग आहे आणि याच रागाच्या बदल्यात पाकिस्तानने भारतावरती हल्ला केला. pakistan पुरस्कृत दहशतवाद कसा आहे याचा पुरावाच जे दहशतवादी भारताच्या कारवाईत मारले गेले त्यांच्या दफनविधीला पाक लष्कराचे बडे बडे अधिकारी तिथे उपस्थित होते, हे व्हिडिओमधनं सिद्ध झालेलं आहे. भारताच्या स्ट्राईकनंतर बिथरलेल्या पाकने भारताच्या नागरी वस्त्यांना लक्ष्य केलं, ड्रोन सोडले, क्षेपणास्त्र डागली. याला उत्तर देण्यासाठी आणि पाकला त्यांची लायकी दाखवण्यासाठी भारतीय लष्कराने थेट पाकमध्ये क्षेपणास्त्र ड्रोन पाठवून कारवाई केली. कराची बंदर पाकच्या अण्वस्त्रांचं ठिकाण भारताच्या टप्प्यात आहे हे सुद्धा पाकला दाखवून दिलं. मोदींनी आपल्या भाषणात भारताच्या सशस्त्र दलांना सॅल्यूट केलाय. आता दुसरा प्रश्न पाहूया, तो म्हणजे भारत पाक विरोधात पुन्हा युद्ध करू शकतो का? मोदींनी या शक्यतेचं उत्तर देऊन टाकलंय. भारताची कारवाई थांबलेली नाही तर स्थगित केलेली आहे, याची आठवण मोदींनी आपल्या भाषणातून करून दिली. पाकच्या पुढील प्रत्येक निर्णयाचं भारत परीक्षण करेल. भारतावर पुन्हा हल्ला झाला तर भारत प्रचंड उत्तर देईल हे स्पष्ट केलंय. भारत स्वतःच्या अटींवर हे उत्तर देईल. न्यूक्लिअर ब्लॅकमेलिंग खपवून घेतलं जाणार नाही. दहशतवादाचं समर्थन करणाऱ्यांवरही कारवाई करणार. दहशतवादी आणि त्यांना पाठिंबा देणारे वेगळे मानले जाणार नाहीत. सरकार पुरस्कृत दहशतवादाचा पुरावाच पाकच्या लष्करानं दिला आहे, त्यामुळे भारत आपली सुरक्षा आणि नागरिकांचं रक्षण करण्यासाठी निर्णायक पावलं उचलेल असं मोदींनी सांगितलंय. आणि पाक पुरस्कृत दहशतवाद्यांनी यापुढे कुरापती केल्या तर पाकला त्याची किंमत मोजावी लागेल असा इशारा सुद्धा त्यांनी दिलाय.
त्याचबरोबर युद्ध थांबलेलं आहे, संपलेलं नाही हे स्पष्ट केलंय. आता वळूया ट्रम्प यांच्या बडबडीकडे. डोनाल्ड ट्रम्प यांनी भारत पाक युद्धबंदीची घोषणा केल्याने सगळ्यांनाच आश्चर्य वाटलं. मोदी याबद्दल बोलतील असं वाटलं होतं, पण त्यांनी याबद्दल काहीही सांगितलं नाही. याचा अर्थ नेमका काय अशी चर्चा सुरू आहे. मुळात जगात कोणत्याही दोन देशांमध्ये युद्ध झालं तरी तर सर्व देश दोन्ही देशांना शांततेच्या मार्गाने प्रश्न सोडवण्याचा सल्ला देतात, त्यात काही वेगळं नाही. एकीकडे अमेरिकेचे उपाध्यक्ष जेडी व्हान्स दोन्ही देशांच्या संपर्कात होते, पण याच दरम्यान भारताने पाकचे एअरबस उद्ध्वस्त केले, त्यांची हवाई संरक्षण प्रणाली बंद पाडली. या दणक्यामुळे बिथरलेला पाक वठणीवर आला. म्हणून 10 मे रोजी पाक सैन्याने डीजीएमओला संपर्क साधला. त्याआधी पाकने सुमारे 3 डझन देशांना भारतानं हल्ले थांबवावे यासाठी विनंती केली होती. त्यामुळे ट्रम्प यांनी युद्धबंदीची घोषणा परस्पर केली असली तरी त्यांच्या या घोषणेवर भारतामुळे शिक्कामोर्तब झालं, कारण जोपर्यंत भारत भूमिका जाहीर करत नाही तोपर्यंत ट्रम्प यांच्यावर जगाचा विश्वास नव्हता. अखेर परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी युद्धबंदीची घोषणा केली. पण मोदींनी ट्रम्प यांचा उल्लेख न केल्याने भारत पाक यांच्यातील वादात ट्रम्प यांनी नाक खुपसू नये, पाक पुरस्कृत दहशतवाद, काश्मीर प्रश्न सोडवण्यास भारत सक्षम आहे हे मोदींनी ट्रम्प यांना ठणकावून सांगितल्याची चर्चा आता सुरू झाली आहे.
भारत पर आतंकी हमला हुआ तो मुंह तोड़ जवाब दिया जाएगा. हम अपने तरीके से, अपनी शर्तों पर जवाब देकर रहेंगे. हर उस जगह जाकर कठोर कार्रवाई करेंगे जहां से आतंकी जड़ें निकलती हैं. दूसरा, कोई भी न्यूक्लियर ब्लैकमेल भारत नहीं सहेगा. न्यूक्लियर ब्लैकमेल की आड़ में पनप रहे आतंकी ठिकानों पर भारत सटीक और निर्णायक प्रहार करेगा. तीसरा, हम आतंक की सरपरस्त सरकार और आतंक के आकाओं को अलग अलग नहीं देखेंगे.
मोदींच्या भाषणाआधी ट्रम्प यांनी आणखी एक विधान केलं, ते म्हणजे युद्ध थांबवलं नाही तर भारत पाकशी अमेरिका व्यापार थांबवेल आणि युद्ध थांबवलं तर व्यापार वाढवेल अशी ऑफर आपण दोन्ही देशांना दिली होती आणि ती त्यांनी मान्य केली असा दावा तर ट्रम्प यांनी केला. पण पाक पुरस्कृत दहशतवादाबाबत तडजोड स्वीकारणार नाही हे मोदींनी ट्रम्प यांना आपल्या भाषणातून स्पष्टपणे सांगितलंय. एकीकडे ट्रम्प यांनी टॅरिफ वॉर सुरू केलंय, याचा फटका जसा इतर देशांना बसलाय तसा अमेरिकेला देखील बसलेला आहे आणि त्यामुळे आपला व्यापार सुरळीत व्हावा यासाठी तर ट्रम्प दोन्ही देशांवर दबाव टाकत नाहीयेत ना अशी चर्चा असतानाच मोदींनी मात्र आम्ही कुणाचाही दबाव स्वीकारणार नाही, तो झुगारून लावू हे स्पष्ट केलंय. त्यामुळे ट्रम्प आता व्यापाराच्या दृष्टीने भारताच्या जवळ येण्याचा प्रयत्न करतायत का अशी ही चर्चा सुरू झाली आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.